नमस्कार, मी आज मूग डाळ आणि बटाट्यापासून मस्त असे दही वडे बनवणार आहे. त्यासाठी मी इथे उकडलेले दोन बटाटे घेतले आणि ही मुगाची डाळ शिजवलेली आहे, शिजवून घेतलेली मुगाची डाळ, दोन चार हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आपल्याला चवीपुरतं मीठ आणि हे तीन चार ब्रेड स्लाइस. आपल्याला अगोदर बटाटे किसून घ्यायचे. हे बटाटे आपले किसून झालेत. आता अंदाजानुसार आपल्याला बटाट्याच्या निम्मी आपल्याला मुगाची डाळ घ्यायची, त्यामुळे हा किस आपल्याला मोजून घ्यायचा. हे पहा, हे दोन वाटी आपला किस भरलेला आहे. आपल्याला एक वाटी मुगाची डाळ घ्यायची शिजवलेली. हे पहा, ती आपली एक वाटी मुगाची डाळ आहे. आता ही आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अगोदर तीन चार हिरव्या मिरच्या आणि मीठ वाटून घ्यायचे. हे मिरच्या आणि मीठ वाटून झाले. आता आपल्याला यामध्येच ही डाळ वाटून घ्यायची. हे पहा, मस्त अशी आपली ही डाळ पण वाटून झालेली. आता ही वाटलेली डाळ त्यात टाकली आपण, ती चांगली छान अशी मिक्स करून घ्यायची. आणि आता याच्यामध्ये आपल्याला ब्रेड टाकायचे. आता मी अगोदर हे दोन ब्रेड टाकणार आहे. ते आपल्याला पाण्यात बुडवायचे आणि पिळून टाकायचे. जेवढे बसतील तेवढे त्यामध्ये आपल्याला ते ब्रेड टाकून घ्यायचे. आणखी एक टाकू, तीन टाकून घ्यायचे.
आता हे आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आणि वडी थापता येते का पाहायचं, गरज पडली तर आणखी एखादा ब्रेड यात ऍड करायचा. हे पहा, असं आपलं घट्ट असं पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायची भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीर चांगली मिक्स करून घ्यायची. थोडंसं तेल लावायचं हाताला. असे वडे करायचे. असा वडा थापता आला की बस. जर नाही तुम्हाला वडे थापता आले तर अजून एखादा ब्रेड त्यामध्ये ऍड करा. यामध्ये आपल्याला एक मनुका टाकायचे दोन, आणि हे असं पुरणासारखं करून घ्यायचं, पुरणाच्या उंड्याप्रमाणे गोल. नाही तर हे असे वडे आपल्याला सगळे करून घ्यायचे. हे वडे थापताना मात्र तेल प्रत्येक वेळी हाताला लावायचं, कारण बटाटा चिकट असतो, सगळं हाताला चिटकत. मनुक्याऐवजी तुम्ही काजू बदामची भरड पण वापरा असेल तर. हे असे आपल्याला बरेच वडे करून घ्यायचे सगळे. आता आपले हे सगळे वडे करून तयार झालेत. आता आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे. तेल तापलेले, आपल्याला एक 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 वडा तयार सोडून घ्यायचा आणि गॅस कमी करायचा. हे पकडेने थोडेसे लालसर व्हायला लागले की आपले हे पलटायचे.
असे आपल्याला हे चॉकलेटी रंगावर दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे. आता आपले वडे दोन्ही बाजूनी छान असे भाजलेत. आता आपल्याला हे काढून घ्यायचे. आता उरलेले वडे आपल्याला परत तळून घ्यायचे. सगळे वडे तळून झाले आपले. आता हे काढून घ्यायचे आणि थोडे थंड होऊ द्यायचे. आपल्याला आता दही वड्यासाठी दही तयार करून घ्यायचे. त्यासाठी मी ते ताजं दही घेतलेले, जास्त आंबट नसणारं दही घ्या. टाकायचे आपल्याला दोन चमचे साखर, तुमच्या आवडीनुसार टेस्ट करून कमी जास्त टाका परत. हे मस्त असं फेटून घ्यायचं आपल्याला. दही आता आपलं मस्तपैकी फेटून झालेले. आता आपलं थंड थंड झालेले वडे पाण्यामध्ये टाकून घ्यायचेत. हे वडे दाबून अजिबात पिळायचे नाहीत, फक्त असे हळूच पाण्यातून काढायचे. थोडे प्रेस करायचे, जास्त दाबायचे नाही. किंवा नुसते पाण्यातून असे निथळून काढले तरी चालेल, किंवा तुम्हाला टाकायचे नसतील तर तुम्ही टाकूही नका. टाकल्यामुळे थोडासा तेलकटपणा त्याचा कमी होतो. आता याच्यावरती टाकून घ्यायचं आपल्याला फेटलेलं दही. त्यावेळी थोडंसं आपल्याला हे चिंचेचं चिंच खजुराची चटणी.
ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि ही बारीक शेव. मस्तपैकी आपला हा बटाटा मूग डाळीचा दहीवडा तयार आहे. दुपारच्या जेवणामध्ये मस्त अशी रेसिपी आहे, नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.